नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज दोहा येथे आयोजित केलेल्या शांतता चर्चेमध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान युद्धविरामावर सहमत झालेले आहेत. तुर्कीच्या मध्यस्थीने गेले आठवडाभर ही चर्चा सुरू होती. अफगाणिस्तानचे संरक्षण मंत्री मुला मोहम्मद याकूब, प्रतिनिधी मंडळ आणि पाकिस्तानचे संरक्षण मंत्री खाजा मोहम्मद आसिफ यांनी या चर्चेत सहभाग घेतला होता. कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाने आज सकाळी ही घोषणा केली. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये ही चर्चा पार पडून हे युद्ध समाप्त करावे असे ठरल्याचे जे वृत्त आले, ही वार्ता समजल्यानंतर आम्हाला ट्रम्प यांचे नाव आठवले. हे युद्ध थांबवण्यासाठी आपणच प्रयत्न केल्याने ते थांबले आहे असे अजून तरी ट्रम्प बराळलेले नाहीत. याचाच अर्थ राष्ट्राराष्ट्रांमधील युद्धे ट्रम्प शिवायही थांबू शकतात हे सर्वांना आता समजलेच पाहिजे. भारत आणि पाकिस्तानमधील युद्ध आपणच थांबवले असे बावन्न वेळा ट्रम्प यांनी सांगितले. आपण जे पत्ते खेळतो त्या पत्त्यामध्ये बावन्न पाने असतात. आता पुन्हा जेव्हा ट्रम्प बोलेल तेव्हा ते जोकरचे पान असेल, आपण त्याची प्रतीक्षा करूया. आजच्या घडीला अफगाणिस्तान हे पाकिस्तानच्या मानाने कमजोर राष्ट्र आहे. पाकिस्तानचे सेना प्रमुख मुनीर भारताबरोबर सदैव लढण्याची भाषा करतात. किती नाही म्हटले तरी पाकिस्तानला अमेरिका आणि चीन या दोघांकडून कसा फायदा उचलावा हे मस्तपैकी माहीत आहे. हे मुनीर महाशय तर ट्रम्प यांच्या व्हाईट हाऊसमध्ये अतिशय खास पाहुणे असतात, म्हणजे जणू काही हा ट्रम्प यांचा मेव्हणाच आहे. अशा थाटात या महाशयांना व्हाईट हाऊसमध्ये खीर खोरमा खिलवला जातो. अफगाणिस्तान आधीच विविध प्रश्नांच्या भडीमाराने त्रस्त आहे. तालिबानने कितीही आव आणला तरी अजून अफगाणिस्तानचे आर्थिक गणित तालिबानी सरकारला समजलेले दिसत नाही. रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेल्या काबुलीवाला या कथेत अफगाणिस्तानचे जे वर्णन आहे त्यापेक्षा आजचा अफगाणिस्तान एकदमच वेगळा आहे. त्यामुळे या दोन देशांमधील भांडण फारसे पसरणार नाही असा जागतिक समुदायाचा जो कयास होता तो निश्चितच बरोबर होता. आणि शेवटी समानधर्मी असल्यामुळे दोघांनाही युद्ध फारसे तापू द्यायचे नव्हते. त्यामुळेच आज युद्धबंदीचा निर्णय झाला असावा. ही युद्धबंदी तात्पुरती आहे की पुन्हा युद्धबंदीसाठी आहे की या युद्धबंदीला आणखी काही फाटे फुटतील हे अजून तरी कळलेले नाही. रशिया आणि युक्रेन यांच्या लढाईमध्ये रशिया खूपच वरचढ असला तरी युक्रेनला आंतरराष्ट्रीय समुदायातील बरीच मदत होती. अफगाणिस्तानच्या सरकारला अजून तरी बाहेरून फार मोठी मदत मिळेल असे दिसत नाही. त्यामुळे भारताबरोबर जुळवून घेण्याचे त्यांनी ठरवले असावे. काही वर्षांपूर्वी याच अफगाणिस्तानमध्ये भारतीय विमानाचे अपहरण करणाऱ्या पाकड्यांनी अफगाणिस्तानच्याच मदतीने भारत सरकारला कोंडीत पकडले होते.
तेव्हा भारताला अपमानास्पद अटी स्वीकारून काही आतंकवाद्यांना सोडावेही लागले होते. आता त्याच अफगाणिस्तानने अगदी विरुद्ध पवित्रा घेतला आहे. पाकिस्तानला म्हणे अफगाणिस्तानमधील आतंकवादी त्रस्त करतात, अर्थात असा पाकचा दावा आहे. तो कदाचित खराही असेल, परंतु पाकिस्तानने तरी आतापर्यंत दुसरे काय केले आहे? भारताविरुद्ध कारवाया करणाऱ्या किती आतंकवाद्यांना पाकिस्तानने जवळ केले याची यादी फार मोठी आहे. आतापर्यंत त्यांनी जे पेरले तेच अफगाणिस्तानच्या माध्यमातून उगवलेले आहे. पाकिस्तानला आता तर भीक मागून जगावे लागत आहे. यापूर्वी सुद्धा अनेक वर्षांपासून पाकिस्तानचे भीक मागूनच आंदोलन सुरू होते, तेव्हा ती भीक थोड्या तरी सन्मानाने मिळत होती. तसेही पाकिस्तानात लोकशाही सरकार आहे असे सांगण्यात येत असले तरी पाकिस्तानचे लष्कर एकतर स्वतः राज्य करते किंवा लष्कराचे समर्थन करणारा त्यांनी बसवलेला बाहुला राज्य करतो. पाकिस्तानला सध्या कितीही चणचण असली तरी भारताविरुद्ध आपण केव्हाही लढाई लढू शकतो असा पाकचा ताजा लष्करशहा बरळत आहे. पाकिस्तानच्या पहिल्या लष्करशहापासून आतापर्यंतच्या इतिहासाकडे नजर टाकल्यास सपाटून मार खाल्ला तरी अभी तो मारा अब मार भला असे म्हणत प्रत्येकालाच आपला लाजीरवाणा पराभव पाहावा लागतो, हा इतिहास आहे. भारताविरुद्ध लढण्यासाठी आपली शक्ती वाचवावी म्हणून अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शस्त्रसंधी अथवा युद्धबंदीचा हा ठराव झाला असावा असे समजण्यास हरकत नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.